छे करे या ठिकाणी आपल्या फलटण नगरीमध्ये फलटण गावामध्ये या फलटण नगरीला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा वारसा आणि वसा खऱ्या अर्थानं या फलटण भागाला फलटण भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांचा लढवयांचा मावळ्यांचा इतिहास आहे या आपल्या आज फलटण नगरीमध्ये आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांनी तहसील कार्यालयावरती आपण या ठिकाणी आज धडक मोर्चाचं आयोजन केलं त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या विविध मागण्या शेतकऱ्यांचे विविध प्रश्न या ठिकाणी घेऊन आज आपण या ठिकाणी आंदोलन करतोय या आंदोलनाच्या माध्यमातून आपली मागणी कि ज्या प्रकारे आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी दोन सालाला साखरेची आधारभूत किंमत तेहतीस रुपये केली त्यामुळे शेतकऱ्याला कणाला त्या ठिकाणी उसाला तीन हजार रुपयेचा दर मिळायला लागला त्याच पद्धतीने आज आमची मागणी आहे की त्या ठिकाणी साखरेची आधारभूत किंमत चाळीस रुपये करा कि जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्याला तणाला त्या ठिकाणी चार हजार रुपये भाव मिळेल आम्ही आज या ठिकाणी मागणी करतो की बाबांना त्या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्याला जे व्यवसाय परवडत नाही तो अडचणीत आलाय आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही गाईच्या दुधात प्रति लिटर चाळीस रुपये त्या ठिकाणी दर द्या म्हणजे मेका कुटीला आलेला आमचा हा शेतकरी बांधव त्या ठिकाणी ताट मानण्याने आणि स्वाभिमानाने थोडा पास जगेल अशा विविध मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आज या तहसील कार्यालयावरती आलो यामध्ये आपली प्रमुख मागणी आपण सगळ्यांनी वक्त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी मांडल्या आपला हा फलटण तालुका मध्ये खऱ्या अर्थानं दुधाचा उत्पादन देणारा एक अग्रेसर तालुका म्हणून मदे तानु है। पास त्या महाराष्ट्रामध्ये फलटण तालुक्याची ओळख आहे जवळपास त्या ठिकाणी दहा लाख लिटरच्या वरती दिवशी उत्पादन घेणारा हा तालुका म्हणून हा तालुका खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो पण आज हा दूध उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत आलाय काट्या कायद्याच्या माध्यमातून त्याला प्रचंड अडचण निर्माण झाले त्याला कारण आहे बाबा आज आपण या ठिकाणी एवढा लढा निर्माण केला हजारोच्या संख्येने आज ज्या ठिकाणी शेतकरी बांधव रस्त्यावरती आलाय त्याला काहीतरी कारण आहे कारण ज्यावेळी हा कायदा आला तेव्हा लक्षात ठेवा शेतकरी एवढ्या ताकदीने रस्त्यावर आला नव्हता कारण हा कायदा येऊन सुद्धा त्या ठिकाणी आपल्या गोठ्यामध्ये आपल्या दारामध्ये एखादी जर्सी काही आजारी असेल एखादी जर्सी काही दूध देण्याचे बंद केली असेल ती भाकर झाली असेल आपल्या गोट्यामध्ये एखादी त्या ठिकाणी म्हैस असेल तर तिचा त्या ठिकाणी मुक्त व्यापार व्हायचा व्यापारी यायचा ना आपल्याला त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास हजार रुपये दर द्यायचा ना आपली त्या ठिकाणी जरशी भाकर गे असेल किंवा मैस तो ठेवून जायचा आणि ह्या वर्षामध्ये या पाठीमागच्या वर्षा तीन चार महिन्यामध्ये काय घडलं की या गोष्ट्याबद्दी कायद्याचा वापर करून काय बोगस गोरक्षक यामध्ये सामील झाले आम्ही सगळेच गोरक्षकांना बोगस म्हणणार नाही काय गोरक्षक अतिशय उत्तम काम करत आहेत ते त्या ठिकाणी देशी वाण जपण्याचं काम देशी गाई जपण्याचं काम तिचं संवर्धन करण्याचं काम करत आहे पण झाला विषय असा की अरे याच्यामध्ये काय बोगस गोरक्षक आले आणि त्यांनी काय केलं त्यांनी एखाद्या व्यापाऱ्याकडनं जर शेतकऱ्यांकडनं जरशी गाडी नेल्या असतील मशीन नेल्या असते तर त्यांनी लक्षात ठेवा त्या व्यापाऱ्यानं मग त्या ठिकाणी ती गाडी भरली जरशी गाड्यांची किंवा मशीची तर ते बोगस गोरक्षक ठरावी पोलीस प्रशासनाला हाताखाली धराय लागले आणि आपल्या गाड्या पकडायला लागल्या व्यापाऱ्याला बेदम मारहाण करायला लागले चोपाय लागले आणि त्या ठिकाणी त्याच्या बेदम मारहाणीमुळे त्याला चोप मिळाल्यामुळे तो व्यापारी मागच्या तीन महिन्यापूर्वी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी सगळे व्यापारी एकत्रित आले त्यांनी बंद पुकारला आणि त्यांनी ठरवलं की आपण आता शेतकऱ्यांचं जनावर खायचं नाही आणि त्याच्यात मुळ खऱ्या अर्थानं त्याच्यामुळे मागच्या दोन ते तीन महिन्यापासून व्यापार ठप्प झाला आणि आज शेतकऱ्यांच्या दारामध्ये भेकड जनावर त्या ठिकाणी भाकड गया म्हशी त्या ठिकाणी एखादी गाय व्याली असेल तिला पाडा झाला असेल तिला खाण झाला असेल तिला गोड झाला असेल तर तसंच त्या आत बोट्यामध्ये पडून आहे बोट्यामध्ये नसलं तर सुनील भाऊ ते एखाद्या माळावरती माळावरती त्या बारक्या पाड्याला कुत्री खायला लागले अरे कुणामुळं खऱ्या अर्थानं या भोग असतो रक्षकांच्या मुळ आणि म्हणून आपल्याला यांचा येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना बंदोबस्त करावा लागेल अरे बाबांनो मान्य आहे आम्हाला सदा आम्हाला मान्य आहे की गाईच्या पोटामध्ये तेतीस कोटी देवायचा आम्ही सुद्धा शेतकरी बांधव गाईला आमची माता मानतो गाईला आमची जन्नी मानतो देशी गाईचं वाण आम्ही आमच्या घरामध्ये जगतो घरामध्ये लहान बाळाला जसं तस पाळतात तसं आम्ही आमच्या देशी गायला पाळत असतो त्यामुळे आम्ही मान्य करू की देशी गायीच्या बद्दल आलेला कायदा हा उत्तम कायदा आहे पण तुम्ही लेखाच्या आता म्हशी पकडायला लागला म्हणजे म्हशीच्या पोटात पण तुम्हाला तेहतीस कोटी देऊ सुनील भाऊ यासनी दिसायला लागलं म्हणजे हिची काय जमात आहे बघा अहो शरर सरळ सरळ हिने धंदा लावला पैसे आणायचा आपल्याकडनं गाड्या पकडायच्या एखाद्या शाळेमध्ये ह्यांच्या रॅकेट ती गोशाळा पोलीस यांची सगळ्यांची कनेक्टिव्हिटी आणि बरोबर एकाच गोशाळेमध्ये त्या मशीनच्या याच्या जरशी आणि आपल्याला इकडं कोर्टाच्या फेऱ्या मारायला लावायच्या चार पात पात चार पाच पाच महिन्यानं निकाल लागणार आणि मग आपण आपली जनावर नाही गेलो की आपल्याला म्हणणार चार पाच लाख रुपये टाका कारण तुमची जनावरं आम्ही तीन तीन चार चार महिने सांभाळले ती काय बरोबर एक नाही आणि म्हणून काय त्या चार पाच महिन्यामध्ये तिने काळा बाजार करायचा नाही आपल्या परस्पर विकून टाकायची त्यांनी हा धंदा मांडला त्यांची चूल चालू केली आणि त्या चुलीवरती शेतकऱ्यांचा लढवया नेता म्हणून सदाभाऊ पुढे आले आणि भाऊंच्या अंगावरती ती माणसं गेली त्याला आपण कारण आहे कारण हा भाऊ मी प्रश्न जयंत हातात घेतल्यामुळं त्यांचा धंदा बंद झाला त्यांचा व्यवसाय बंद झाला त्या शासनाचा वापर करून खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा वापर करून यांनी यांचा धंदा मांडलाय अरे आम्ही काय हिंदू नाही काय आम्ही सुद्धा हिंदू आहे आम्ही साथीवंत हिंदू आहे आम्ही जातीवंत मराठा हिंदू आहे आम्हाला कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही आम्हाला कुणा सांगायची गरज नाही की तुमची जमात कुठली आहे अरे आम्ही जातीवंत शेतकरी हिंदू आहे जातीवंत शेतकरी हिंदू आमची ही जात <प्थाँगा> आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा संघर्ष करावा लागेल आणि आपल्याला लढावं लागेल जर आपण संघर्ष केला नाही लढलो नाही तर आपल्या पदरात काय पडणार ना आपल्या पदरात जर आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळवायचा असेल तर आपल्याला ही लढाई पुढे न्यायची आहे गेल्या दोन दिवसामध्ये मी आपल्या या तालुक्यामध्ये फिरतोय अरे काय अवस्था आहे आम्ही परवा रावडी बुद्रुक मध्ये गेलो त्या गावामध्ये तिथल्या मराठी शाळेमध्ये कुणीतरी बारकी चार पाच पाड बोरं आणून रात्री सोडल्यात पण शेतकऱ्यांची पोरं सुद्धा बघा त्यांना काळीच असत त्यात तिथं शाळेत शिकणारी येतात पाचवी ते सातवीच्या मधली मुलं त्या मुलांनी किशातन पैसे काढले पाच रुपये दहा रुपये आणि त्या बोऱ्यांना हो त्या ठिकाणी विकत दूध आणून ती पोरं पाजत आहे अरे ही अवस्था खऱ्या अर्थानं झाली कशी की वेळ शेतकऱ्यांच्या वर आली कशी आम्ही काल फिरत असताना एका पत्रकारानं मला खरा मुद्दा सांगितला आणि तो मला पटलाय त्यानं मुद्दा हा सांगितला की सरकार कुणाच्या पाणी उद्या पण कुठल्याही गरीब माणसाला श्रीमंत करायची ताणद कुणाच्यात नाही त्यांना कळालं तर हा शेतकरी मोठा झाला शेतकऱ्याकडे पैसा आले दुग्ध उत्पादक शेतकरी जर पैसे कमवायला लागला तर तो भविष्यामध्ये त्याचा स्वतंत्र विचार मांडायला त्या ठिकाणी तयार झाला त्याचे स्वतंत्र विचार दाबायचे असतील तर त्याला गरीब ठेवला पाहिजे त्याला गरीब केला पाहिजे आणि गरीब करायचा असेल तर त्याच्या व्यवसायावरती आपण त्या ठिकाणी घाव घातला पाहिजे आणि म्हणून हा खऱ्या अर्थानं आपल्या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यावरती झालेला हा घाव आहे तो घाव येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं बाजूला करायचा हटवायचा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी माझी सुद्धा शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सुद्धा समजा आम्ही त्या ठिकाणी संघटनेकडनं मागणी केली की के देशी गायचा कोण व्यापार करत असेल तर त्याला फसावर चढवा त्याला त्या ठिकाणी फाशी द्या पण त्या ठिकाणी जर्शी जनावरं जर्सी गया असतील म्हशी असतील तर यांचा व्यापार त्या ठिकाणी झाला पाहिजे शेतकऱ्याला त्याची जनावर विकता आली पाहिजेत आज काय अवस्था आहे आज तुम्ही गावागावात गेला तर कळतय की एखाद्या शेतकऱ्याची सत्तर हजार रुपयाची जरशी गया आज दहा हजार रुपयाला खेळायला कोण तयार नाही अरे हे असंच चाललं तर येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये जनावरांचा गोटादारा दिसणार नाही जनावरांचा गोटादारा दिसणार नाही अरे ही काय करणार आहे त्यांचा काय संबंध आहे त्या गोरक्षकांनी कशाला आमची जनावर आवडायची एवढंच तुम्हाला जर खऱ्या अर्थानं जनावरी पाळायची खाज असेल गावाकडे या कोठे घाला पन्नास पन्नास पाळा तुमच्या तानात असेल तर ही तुमच्या तानात नाही मुंबई मध्ये ऑफिस काढायचं ऑफिस मध्ये एखादा फोटो लावायचा त्या फोटोला सकाळी उठायचं आरती करायची पूजा करायची आणि स्वतःला गोरक्षक म्हणायचा पण आमचा शेतकरी खऱ्या अर्थानं खरा जातीवंत गोपालक आहे आणि म्हणून हा गोपालक अडचणीत आला नाही मग पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी हा लढा उभा केला कारण एखाद्या आंदोलनामध्ये माणसं आणायची आता मी आवड हो बघा तालुक्यात माणसं गोळा करतोय सगळीकडे बघतोय एवढं सोप पण आहे आता माणसं फुकटची येत नाही माणसांनी गाड्या द्यायला लागते सुनील भाऊ जाताना मटनाची चिकनची <laughs> सोय करायला लागत्या हॉटेल बुक करायला लागते की तेव्हा आपल्या गावातला एक कार्यकर्ता म्हणतो दुसऱ्या चौघासनी एक सर की तिथनं मोर्चा झाला की तुला त्या हॉटेलला जेवण घालतो नेत्याने दिल्यात पैसा आम्हाला तुम्हाला काय काय मिळालंय का आता खरं सांगा काय मिळालं नाही पण शेतकरी प्रत्येक गावातनं का आलाय तालुक्यातल्या काना कोपऱ्यातनं प्रत्येक गावात नाही तर दहा पंधरा वीस शेतकरी का जमा झालाय कारण त्याच्या नर्डीचा घोर खऱ्या अर्थाने हवी व्यवस्था महा कायदा घेताय आणि म्हणून आज या ठिकाणी सगळ्या लढणाऱ्या शेतकऱ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये भाऊच्या माध्यमातून आपल्याला ही लढाई अधिक तीव्र करायची आहे आपल्याला लढा द्यायचा आहे पंढरपूर मध्ये आमच्या आदरणीय पाटील सर गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांनी मोठा लढा दिला आणि एका कारखान्याचं थकीत त्या ठिकाणी जवळपास दहा कोटीचं बिल शेतकऱ्यांना रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून मिळवून दिला आपल्याला आता काय मंडळी वाटेमध्ये भेटली ती आमची मित्रंडूबाजी आमचे मित्र आहे जुने अमोल सहकार आहेत माझे सहकारे आहेत त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही आत्ताच हा का हातात घेतलाय जे आम्हाला भेटले ते शंभर टक्के चांगले आहे त्यांचं काम चांगलं आहे पण तुमच्या अडून तुमच्या तुमच्याकडून काय फामती गोरक्षक तयार झाले त्यांचा बंदोबस्त करण्यास आणते आम्ही खऱ्या अर्थानं यावेळेला लॉकडाऊन तुमचं काम निश्चित चांगलं आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी त्या मुद्द्याच्या बाबतीत लढायचं आहे कारण एका एका शेतकऱ्याचा सात सात सत्तर गायांचा गोटा आहे आम्ही खामगावला गेलो खामगाव मध्ये आणि आमचे मित्र संतोषेख त्यांचा पासष्ट जनावरांचा दर्शी गायांचा मी गोटा बघितला तो माणूस म्हणला आज या पासष्ट जनावरांमध्ये माझ्याकडे आठ ते नऊ भाकर जर्शी गाय आहेत माझ्या गोट्यामध्ये दोन दे देशी गाय आहेत त्या आम्ही आयुष्यभर त्या ठिकाणी समोरतोय पण आज माझ्या गोट्यातल्या पासष्ट जशी गायापैकी सात ते आठ जशी गाया भाकर झाल्यात व्यापाऱ्यांना म्हटलं घेऊन जावा तर व्यापारी न्यायाला तयार नाही आणि जो व्यापारी न्यायाला तयार झालाय तो म्हणतोय सात ते आठ हजार रुपये दर देणार मागच्या पाच ते सहा सहा महिन्यापूर्वी त्याच भाकर जशी गायला मिळेल तुके चाळीस ते पंचेचाळीस हजार ना। ना। ना दे दे आज चाळीस ते पंचेचाळीस हजाराचा दर घसरला सात आठ हजार ठेवा त्याच्याकडे नाव उत्पन्न पैशाचं तेवढं की तो हे चालू अरे आज अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमुळे आज या आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या रिदोरे गावातल्या एका शेतकऱ्याच्या गोटा वाहून गेला त्या गोट्यावरती रात्री रात पाणी आलं जाग्यावरती पस्तीस गया तिथं पस्तीस गया आम्ही त्या ठिकाणी भेटायला जाणार आहे आम्ही एवढा मोठा नाही पण आमच्याकडनं त्या शेतकऱ्याला मी आज आपल्या इथं सांगतो आम्ही जाऊन त्या वार्षिक त्या शेतकऱ्याला भेटणार आहे ज्याच्या पस्तीस गया मेल्यात त्याला रयत क्रांती संघटने करून दोन चरशी गा आम्ही घेऊन देणार आहे आमचे कार्यकर्ते आम्ही पैसे गोळा करून देऊ एका रात्रीत पावसाला बिचाराच्या पस्तीस जनावरांचा खात करून गेला आणि काल ह्या विरोधातली जी पार्टी आहे तिने रस्त्यावर आले पाहिजे तिने उतरलं पाहिजे पण विरोधक कधी रस्त्यावर आले नव्हते कारण त्यांनी साठ ते सत्तर वर्ष सत्ता आहे त्यांची जवानी सगळी सत्तेत गेली त्यांची जवानी सगळी यशस्वी केली अशी काल महाविकास आघाडी मध्ये आले त्या ठिकाणी आमच्यावरती नको ते आरोप करून गेले अरे महाराष्ट्रातला शेतकरी दारात जावा त्याच्या दारात जाऊन बसा हे तुम्हाला कळत नाही पण एका व्यक्तीसाठी तुम्ही सगळे जर एका सांगलीमध्ये गोळा होता कारण तुम्ही आमिषामध्ये आंदोलन केली नाही तर तुम्ही करू शकता पण त्या ठिकाणी सदाभाऊंच्या पाचवीला संघर्ष पुजलेला सभागृहांनी घरावरती तुळशी पत्र ठेवल्या तीस ते पस्तीस वर्ष घराकडे वळून बघितलं नाही उभा महाराष्ट्रामध्ये खरं असताना एक चांगला संघर्ष शेतकऱ्यांसाठी उभा केला त्यांच्या बरोबर तुमची कधीही बरोबरी होऊ शकत नाही आज आम्ही सत्तेत तरी सुद्धा लक्षात ठेवा आम्ही हे धाडस केला आम्ही साहस केला सत्तेमध्ये असताना आम्ही हे धाडस आणि साहस का केलंय त्याला कारण आहे सरकार आपला आदरले फडणवीस साहेब आहेत आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो घरामध्ये पोरग जर रडत असेल बघा घरामध्ये पोरग रडत असेल तर आई वडील म्हणणार की पोरग रडतय कशासाठी जर आई वडिलांनी कळालं की पोरग रडतय पुस्तकासाठी पोरग रडतय वय आणि पेंटसाठी पोरग रडत नाही खेळण्यासाठी पोरग रडत नाही दुकानातले एखादं खेळणं आणण्यासाठी तर पोरगा लढतोय दुकानात जावान मला पुस्तक आणा तर आई बापाला पण कळतय की पोराला पुस्तक दिला पाहिजे तसंच आपलं सरकार असलं तरी त्यांना आम्ही सांगत आहे की हा मुद्दा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या निगडीत आहे त्या महाराष्ट्रामध्ये पासष्ट लाख दूध उत्पादक शेतकरी आहे आणि त्याच्या जीवावरच्या आलेला हात कायद्याच्या अडून चढणारी गोर पोग गोरक्षकांच्या बाबतीत खऱ्या अर्थानं हा लढा आहे आणि म्हणून हा लढा असाच आपण भाऊंच्या माध्यमात येणाऱ्या काळामध्ये पुढे नेऊया आणि निश्चितपणे खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही एकत्रित आलो संघटित आलो एक शेवटची गोष्ट दोन भाषण संपवतो अमोल भाऊ माझी तुम्हाला विनंती आहे सुनील भाऊ इथनं पुढे जर गाडी अडवली तर भावांनो तुम्ही त्या मंडळींना फोन करा आणि मी सरळ सांगतोय जर शी जनावर असतील तर शेतकऱ्यांनी हातात दादकी घालतात जिन्न गाडी धाडतात आपली गाडी शेतकऱ्यांनी त्या एकत्रित संघटित व्हायचं माझ्या गावातली गाडी आडवल्या माझी जनावर गेल्या त्या शेतकऱ्यांना घ्यायचं आणि ती गडी चोपल्याशिवाय ही माणसाच्या ठायावरती येणार नाही जेवढच मला या ठिकाणी सांगायचंय त्याशिवाय हातामध्ये काय मिळणार नाही लढल्याशिवाय काय मिळत नाही आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सगळे आलात एवढा उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद दिलात त्याबद्दल खऱ्या अर्थाने एक शेतकरी पुत्र म्हणून मी तुमचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझा लांबचा त्यांना मनोगत थांबवतो रजा घेतो धन्यवाद